परभणी शहरातील प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्टेडियमवर शिवतेज मित्रमंडळाच्या वतीने 6 जानेवारी 2024 पासून भव्य राज्यस्तरीय लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आला होता. या क्रिकेट स्पर्धेचा आज अंतिम सामना ठेवण्यात आला होता. यावेळी नांदेडच्या जोहर क्रिकेट क्लब आणि परभणीच्या जवाहर क्रिकेट क्लबमध्ये अंतिम सामना पाहायला मिळाला. या सामन्याला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राजेश विटेकर, उपजिल्हाधिकारी प्रतापजी काळे, दत्तूजी शेवाळे, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंतजी काळे, माजी महापौर प्रताप देशमुख, भाजपचे आनंद भरोसे, शिवसेना शिंदे गटाचे प्रवीण देशमुख, व्यंकटराव शिंदे, माजी नगरसेवक आकाश लाने, माजी नगरसेवक भीमराव वायवळ, तसेच मित्रमंडळाचे सुदर्शन काळे, अक्षय देशमुख, सुमंत वाघ, दीपक वारकरी, विशाल बुधवंत आदींची यावेळी उपस्थिती होती. अतिशय अटीतटीच्या झालेल्या या सामन्यामध्ये जेव्हा जोहर क्रिकेट क्लबने प्रथम क्रमांक पटकावला. यावेळी प्रथम पारितोषिक 1,51,000 आणि मानाची ट्रॉफी या संघाला मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली.